नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी हेल्दी असं mutton soup पाहणार आहे. त्यासाठी मी इथं कुकर ठेवलं आणि फक्त एक चमचा तेल आणि एक चमचा तूप टाकून घ्यायचे. हो, कमीच टाकायचे कारण आपल्याला हे हेल्दी बनवायचे. त्याच्यात थोडासा मी खडा गरम मसाला टाकलेला आहे, अगदी प्रमाण त्याचं थोडं ठेवा. आता हा कांदा टाकला आहे, कुकर गरम असल्यामुळे एकदम वाफ आली, तर छानपैकी परतून घ्यायचे, आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचं आहे. आता ही जी चरबी असते ना मटनची, तर ती चरबी आपण ह्या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. नेहमी तुम्ही मटणाची भाजी करताना हे असंच करत जा, त्याच्यामुळे आपल्याला तेल तूप थोडं कमी लागतं. आता इथे एक चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकलेला आहे मी, तेही छान परतून घ्यायचं. आता हे अर्धा किलो स्वच्छ धुतलेलं मटण आहे, त्याचबरोबर मी इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, खडे मीठ टाकलेले आहे. आता आपल्या ह्या मटणाला छानपैकी परतून घ्यायचं आहे. कमीत कमी दहा मिनटं तरी तुम्ही गॅस बारीक ठेवून त्याच्यावर असंच वरचेवर झाकण ठेवून त्या मटणाला आपल्याला परतून घ्यायचे. तोपर्यंत मी एक वाटण काढते. आता हे दोन छोटे चमचे मी डाळं घेतले, एक चमचा शहाजिरं घेतलेले आहे, त्याचबरोबर ही कोथिंबीर, लसूण, आलं, खोबरं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जास्त काही तिखट करायचं नाही आहे. तर हे छानपैकी मी पाणी टाकून वाटण वाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपलं मटण एकदम छान फुलून येतं. पहा, जर असं तुम्ही गॅस बारीक करून परतलं तर मटणसुद्धा त्याची साईज वाढते आणि मीठ आतपर्यंत मुरतं. आता आपण त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण सगळं टाकून देऊया आणि आपल्याला एक ह्या सगळ्या वाटणाला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वा मटणाच्या पीसला छान चव येईल. आता त्याच्यावर आपण एक पाच मिनटं तरी झाकण ठेवून वाफलून घेऊया. ठीक आहे, पहा आता झाकण काढले मी. आता पहा आपलं मटण छानपैकी त्याच्यात मसाला मुरला गेलेला आहे, मिक्स झालेला आहे. आता ह्याच्यात मी चार ग्लास भरून, साधारण एक किलो मटणाला चार ग्लास भरून पाणी ओतलेलं आहे उकळलेलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता ह्याला झाकण लावून आपण मस्तपैकी पाच शिट्या करून घेऊया, म्हणजे आपलं मटण छानपैकी मऊसूत शिजेल. आता शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर गार झाला आहे. पहा आपलं चिकनचा कलरसुद्धा, मटनचा सॉरी, किती छान आलेला आहे. आपलं मटण एकदम mutton soup ready आहे. अगदी आजारी लोकांसाठी आणि लहान मुलांसाठी सुद्धा हे सूप रेडी आहे. मी सर्व केले. पहा तुम्ही त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा किती छान आहे. डाळीमुळं खूप घट्ट झाले असं वगैरे नाही आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.